महाराष्ट्रातील सत्ताधारी युतीमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे सूर उमटू लागले. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यातील मतभेद आता ड वर्गाच्या महापालिकांच्या अधिकारांवरून उघड झाल्याची चर्चा आहे. आतापर्यंत ड वर्गातील महापालिकांवर बिगर सनदी अधिकारी म्हणजेच प्रशासकीय सेवेतील नसलेले अधिकारी कामकाज पाहत होते. मात्र अलीकडेच मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या महापालिकांवर थेट IAS दर्जाचे अधिकारी नेमण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या निर्णयामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली असून नाराजीची ठिणगी पडल्याचं सांगितलं जात आहे. सविस्तर सगळं जाणून घेऊयात, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा अस्वस्थतेचं वातावरण दिसू लागले. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यात मतभेद निर्माण झाल्याच्या चर्चा जोर धरतायत. यावेळीचा वाद ड वर्गातील महापालिकांच्या अधिकारांवरून पेटल्याचं समजतंय. आतापर्यंत ड वर्गातील महापालिकांमध्ये बिगर सनदी अधिकारी नेमले जात होते. या पद्धतीत बदल करत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी थेट IAS अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांकडून समोर आली आहे. या निर्णयाला शिंदे गटातून विरोधाची चिन्ह दिसू लागली आहेत, कारण स्थानिक स्तरावर सत्ता गाजवणाऱ्या पदाधिकाऱ्यांना या बदलामुळे मागे टाकले जाईल अशी भीती व्यक्त केली जाते. फडणवीसांचा उद्देश पारदर्शक आणि प्रभावी प्रशासन राबवण्याचा असला तरी शिंदे समर्थकांना हा निर्णय आपली पकड कमी करण्याचा डाव वाटत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या या दोन प्रमुख नेत्यांमध्ये मतभेदांची ठिणगी पडल्याचं स्पष्ट होत आहे. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांची अलीकडेच ईडी कडून चौकशी झाल्यानंतर शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली आहे आणि त्यातच महापालिकावरील प्रशासकीय कारभाराबाबत घेतलेल्या या नव्या निर्णयामुळे या नाराजीला अधिक खतपाणी मिळाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. राज्यातील अ, ब आणि क वर्गातील महापालिकांवर आधीपासूनच सनदी अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे. मात्र आता 19 ड वर्गातील महापालिकांवर सुद्धा अशा अधिकाऱ्यांची नेमणूक करण्याची हालचाल सुरू झाली आहे. या महापालिकांमध्ये 4.5 लाखांपेक्षा अधिक लोकसंख्या असून तब्बल 900 कोटींच्या अर्थसंकल्पाचं नियोजन इथं केलं जातं. त्यामुळे या ठिकाणी सनदी अधिकाऱ्यांच्या नेमणुकीमुळे स्थानिक स्तरावरील नेत्यांचा अधिकार कमी होईल अशी भावना शिंदे समर्थकांमध्ये व्यक्त केली जाते. नगर विकास विभागातील या निर्णयात थेट मुख्यमंत्री devendra fadnavis यांचा हस्तक्षेप असल्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. त्यामुळे शिंदे यांच्यात नाराजीचं वातावरण निर्माण झाल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. आता राज्यात सत्ताधारी गोटात नाराजीचं वातावरण अधिकाधिक गडद होत चाललंय. एका बाजूला मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या काही निर्णयांवरून उपमुख्यमंत्री eknath shinde नाराज असल्याचं बोललं जात असतानाच दुसऱ्या बाजूला शिंदेच्या शिवसेनेत सुद्धा असंतोषाचा सूर अधिक स्पष्टपणे ऐकू येत आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाकडून विभाग प्रमुखांच्या नियुक्ती सुरू होताच पक्षातील अनेक इच्छुक कार्यकर्त्यांनी उघड नाराजी व्यक्त केली आहे. पश्चिम उपनगरामध्ये या नियुक्तीवरून आधीच असंतोष व्यक्त होत होता, मात्र आता दक्षिण मुंबईत सुद्धा या नियुक्तींना उघड विरोधाचा सूर लागलाय. विशेषतः शिवडी विधानसभा क्षेत्रात विभाग प्रमुखपदी माजी नगरसेवक नाना आंबोले यांची झालेली नियुक्ती मोठं वादंग निर्माण करते. या विधानसभा क्षेत्रातील 5 पैकी तब्बल 4 शाखा प्रमुख आणि इतर काही पदाधिकारी या निर्णयामुळे अधिक नाराज झाले की त्यांनी सरळ सरळ राजीनाम्याची भाषा सुद्धा सुरू केली आहे. पक्षात प्रवेश करताना दिलेली आश्वासनं पूर्ण केली गेली नाहीत, आपल्यानंतर आलेल्यांना पदांची संधी देण्यात आली असा ठपका या कार्यकर्त्यांनी नेत्यांवर ठेवलाय. या विरोधात आता स्थानिक पदाधिकारी एकत्र आले असून सह्यांची मोहीम राबवून या निर्णयाला विरोध नोंदवला जातोय आणि लवकरच हे पत्र थेट पक्षप्रमुख eknath shinde यांच्याकडे सादर करण्यात येणाऱ्याची माहिती सुद्धा समोर आली आहे. शिंदे आणि यांच्या गटातील नाराजी यावर आम्ही एक सविस्तर व्हिडिओ सुद्धा केलाय, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. आता मुंबई महापालिका निवडणूक शिंदे गटासाठी अत्यंत प्रतिष्ठेची लढत मानली जाते आणि या पार्श्वभूमीवर अशी नाराजी उफाळून येणं आणि ती उघडपणे व्यक्त होणं हे निश्चितच शिंदेच्या डोकेदुखीत भर टाकणार आहे. eknath shinde यांच्यासाठी ही स्थिती अधिक गुंतागुंतीची ठरण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण बाहेर विरोधकांशी सामना करतानाच आता पक्षातील अंतर्गत नाराजी शांत करणं त्यांच्यासमोर मोठं आव्हान ठरणार आहे. मुंबई महानगरपालिकेवर ताबा मिळवण्याचं स्वप्न डोळ्यासमोर ठेवून शिंदेंनी पक्ष मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू केला असला तरी या वादग्रस्त नियुक्त्या आणि त्यातून निर्माण झालेली नाराजीचं नाट्य त्यांच्या रणनीतीवर पाणी फेरू शकतं. आगामी काही दिवसांमध्ये शिंदे गट या वादावर तोडगा काढणार का आणि कसा काढणार हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं ठरणार आहे. एकीकडे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याबरोबरचे मतभेद आणि दुसरीकडे स्वतःच्याच गटात नाराजी, यामध्ये आता पुढे त्यांच्या या वादाचं रूपांतर मोठ्या राजकीय संघर्षात होतं का की परस्पर संवादातून तोडगा काढला जातो याकडेच आता सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, महापालिका निवडणुकीच्या तोंडावर eknath shinde यांची गोची होतीये का आणि याचा फटका त्यांना येणाऱ्या निवडणुकीत होणार का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.